You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. एस पी साहेब, ahmednagar शहरात चाललंय तरी काय? पोलीस प्रशासन या गुंडांच्या मुसक्या आवळणार का? तोफखाना पोलिसांचं कुठे आहे लक्ष? तोफखाना पोलीस स्टेशन कोमात, गुंडाराज जोमात. जखमी सरवर असलम शेख वय वर्ष तेहतीस, राहणार सुभेदार गल्ली नगर उर्फ भीम्या याच्या जबाबावरून दानिश दारुक शेख उर्फ धन्या साहिल, पूर्ण नाव माहीत नाही, उफेर शेख उर्फ लाला, गणेश पोटे उर्फ टिंग्या, तालिब पूर्ण नाव माहीत नाही, दानिश उर्फ धन्या यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मेरे को तालिब का फ़ोन आया था, बोले किधर है? मैं बोला मैं कोटले पे है। तो कोटले पे बोले इतना, बोला ठीक है, बोले कुछ नहीं, थोड़ा सा काम था। फ़ोन कट किया, मैं कोटले पे मोबाइल में बैठा था काम देखते, तो पीछे से ये लोग आए, इनने आते के साथ है ना धन्या, साहिल, टिंग्या, इनने मेरे पे कुल्हाड़ी से हमले करे। फिर मैं भागने को लगा तो भागने के बाद धन्या ने अंदर आके चार राउंड फायर करा और फिर मैं वहाँ से घर में, वो लेडीज़ ने मेरे को घर में ली, तो उसके बाद मैं सीधा हॉस्पिटल में मेरे को लेके आए, बाद मेरे को कुछ मालूम नहीं कुछ।
हा हल्ला कुठं झाला?
ये कोटल्यावर झाला, कोटला.
नेमकं या हल्ल्याचं कारण काय?
काहीच कारण नव्हतं, फक्त आमचे ट्रॅव्हल्सवर थोडेफार सीटावरून गिजगीज झाली होती, तेवढंच कारण त्यांनी राग धरून माझ्यावर हमला केला.
हल्लेखोर कोण कोण होते?
धन्या, साहिल, टिंग्या आणि ते उफेर आणि पाच सहा नाव नाव माहीत नाही, पण पाच सहा जणांनी होते अनोळखी, मला नाव माहीत नाही त्यांचं.
अधिक माहिती अशी की सरवर शेख याचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय आहे. ahmednagar मार्गे जाणाऱ्या ट्रॅव्हल्स बसेसमध्ये प्रवासी सीट बुकिंग करून त्यांना जागा करून देणे आणि तिकीट बुकिंग करणे असा या व्यवसायाचा प्रकार आहे. त्याचे गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दानिश फारुख शेख आणि साहिल यांच्यासोबत प्रवासी सीट भाड्यावरून किरकोळ वाद झाले होते. सरवर शेख हे त्याचे मित्र सादिक शेख सोबत रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास कोटला येथील बाकड्यावर बसलेले होते. दानिश फारुख शेख उर्फ धन्या आणि साहिल याने सरवर यांच्यावर अचानक मागून येऊन कुऱ्हाडीने वार केला. हल्ला झाल्याने सरवर तेथून पळून जात असताना उफेर उर्फ लाला, गणेश पोटे यांनी चॉपरने वार केले. तेथेच थोडे पुढे गेल्यावर धन्या उर्फ दानिश याने बंदुकीने त्याच्या दिशेने गोळ्या झाडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान सरवर शेख याने दिलेल्या फिर्यादीत मेंबरने जैसा बोले वैसा कर, असे आरोपी एकमेकांशी बोलतानाचा उल्लेख आहे. त्या दिवशी झालेल्या किरकोळ वाद आणि बाचाबाचीमुळेच हा हल्ला झाला की दुसरे काही कारण आहे, की कुणी राजकीय व्यक्ती आणि राजकारण यात सामील आहे का? छोटी मोठी भांडणे या ट्रॅव्हल सीट बुकिंगवरून जुने बसस्थानक या ठिकाणी नेहमीच होत असतात, परंतु त्याचे रूपांतर जीवघेणा हल्ला होणे हे अनेक प्रश्न निर्माण करणारे आहेत. मात्र सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीचे वारे आणि या हल्ल्यामागे असणाऱ्या मोरक्या संदर्भात मेंबरने जैसा बोले वैसा कर फिर्यादीने उल्लेख केलेल्या त्या अनुषंगाने तपासाची चक्रे फिरणार का, मेंबरबद्दल पोलीस सत्य उलगडणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. तोफखाना हद्दीमध्ये वारंवार अशा घटना घडत असून या घटनेला अभय कुणाचे असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. पोलीस प्रशासन याकडे कधी लक्ष देणार? गुंड आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एस पी साहेब याकडे जरा लक्ष द्या अशी मागणी आता होऊ लागली आहे. दरम्यान तोफखाना पोलीस ठाण्यात दबंग अधिकाऱ्याची गरज असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.